उपवासाचा जिरा राईस करण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 वाटी वरीचे तांदूळ, हा हिरवी मिरची आणि आलं याचा ठेचा आहे, ओलं खोबरं आहे, मीठ, तूप आणि जिरं, एवढंच साहित्य लागतं. चला तर मग आता कृती करूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तूप घातलेलं आहे. तूप वितळलं आहे. आता त्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरा राईस आहे म्हणजे त्याला जिरं खूप जास्त घालायचं, त्यामुळे 1 चमचा भरून जिरं. जिरं चांगलं तडतडलेलं आहे. त्याच्यात आता आपण हा हिरवा मिरचीचा ठेचा अगदी 2 चमचे भरून घालायचा आणि हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं. हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात आपण वरीचे तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते वरीचे तांदूळ आता ह्याच्यात घालूया आणि ते पण थोडं परतवून घ्यायचे. आता ह्याच्यात 1.5 वाटी पाणी घालायचं आणि आता ह्याच्यात मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि ओलं खोबरं घालायचं. आणि आता सगळं एकत्र करून आपला हा जिरा राईस आता चांगला शिजवून घ्यायचा. मी हा शिजवून घेते. आपला जिरा राईस बनत आहे तोपर्यंत आपण आंब्याचं सासव म्हणजे जी करी करणार आहोत त्याचं साहित्य काय लागतं ते बघूया. प्रमुख तर त्याचे आंबे लागणार आहेत. मी 3 आंबे घेतले आहेत आणि हे आंबे कुकरला शिजवून घ्यायचे. मी शिजवून घेतलेले आहेत कुकरमध्ये हे आंबे. त्यानंतर मीठ, लाल सुक्या मिरच्या, ओलं खोबरं, तूप, जिरं आणि गूळ. आता कृती बघूया चला. आता हे आंबे जे आपण कुकरला शिजवून घेतले ना त्याची सालं काढायची आणि त्याचा गर पण काढायचा आणि बाठ्याला पण ठेवायचा गर काढून घेऊया चला. गरम आहेत अजून बघा, वाफ येते. आता ही सालं आहेत ना ही पण पाण्यात घालून ह्याचा पूर्ण ते पिळून घ्यायचं, म्हणजे त्याला पण लागलेला सगळा जो रस आहे तो आपल्याला मिळतो.
गरम आहे हो खूप, वाफ येते दिसत असेल तुम्हाला. तीनही आंबे आपले सोलून झालेले आहे, किती छान दिसतात बघा. आणि आता ह्याची जी सालं आहेत ना ती पण सालांचा पण आपण जो गर लागलेला आहे ना तो पाण्यात घालून ते काढून घ्यायचा आहे. मी काढून घेते. पाहिलं का किती छान हा त्या सालांचा रस निघालेला आहे, तो पण आपल्याला आता आमटीमध्ये घालायचा आहे. चला तर मग गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यात तेल घातलेले थोडंसं. त्यात आता आपल्या लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि त्या भाजून घ्यायच्या. आपल्या मिरच्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातच काढून घेऊया. आता ह्यात जे तेल आहे ना थोडंसं, त्याच्यातच आपल्याला जिरं घालायचे आणि जिरं पण भाजून घ्यायचे. 1 चमचा एवढं जिरं. आपलं जिरं भाजताय आणि इथे आपण ह्याच्यामध्ये आता ओलं खोबरं घालून घ्यायचं. 1 वाटी ओलं खोबरं. ह्याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात जिरं पण घालून घ्यायचं. घालून घेऊया आपण. चला ह्यात आता जिरं घालूया भाजलेलं आणि आता थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. बघा किती सुंदर वाटण तयार झालेलं आहे, आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण करी करायला सासव, आंब्याचं सासव म्हणजेच करी करायला घेऊया. चला गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅस ऑन केला आहे आणि आता त्याच्यात तेल घालायचं. हे तेलामध्ये बनवायचं आहे. जे तुम्ही उपासाला तुम्हाला तेल चालत असेल ते घ्या, शेंगदाणा तेल कुठलेही तेल घालूया आपण. तेल तापलं की त्यात जिरं, जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण जो आता मसाला तयार केले तो घालायचा आहे. मसाला थोडासा परतवून घ्यायचा आहे. काय सुंदर रंग दिसतोय बघा, खरंच छान दिसतंय अगदी. मी या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेते.
रंग खूप सुंदर आले आहे आमटीचा, करीचा, सासवचा, जे काय म्हणायचं ते म्हणा. आणि थोडं पाणी घालून आपण ते एकसर करूया. हां, आता ह्याच्यात आपण आंब्याचं जे पाणी काढलं होतं ना, आंब्याच्या सालींचं, ते घालायचं. आता चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला, मीठ घालूया. आता ह्याच्यात गूळ घालायचे. ही आंबट गोड अशी आमटी असते ही, सासव असतं. गोड जास्त आवडत असेल जास्त गोड घाला. आणि आता ह्याच्यात आपण जे आंबे काढले ना बाठे, ते घालायचे. आणि आता एक छानशी उकळी आणायची, म्हणजे आपलं आंब्याचं सासव तयार झालं. बघा आपल्या करीला छान उकळी आलेली आहे. ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. चला, आपला जिरा राईस झालाय का बघूया. वाव, छान झालेला आहे. वाफा येत आहेत, बघितलं तुम्हाला दिसतंय का? खूप छान दिसतोय जिरा राईस पण. तो पण आपण बाउलमध्ये काढून घेऊया. चला, वा, अगदी मोकळा मोकळा झालाय. तर अशा प्रकारे हा आपला वाफा येणारा जिरा राईस आणि अतिशय सुंदर दिसणारी अशी आंब्याची करी म्हणजेच आंब्याचं सासव दोन्ही तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं मला सांगा नक्की. भेटूया पुढच्या भागात. चला, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण रताळ्याचे काप आणि साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. चला, साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, प्रथम तर साबुदाणा. हा साबुदाणा काय करायचा, रात्री स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर त्या साबुदाण्याच्या वर थोडंसं किंचित वर येईल एवढं पाणी ठेवायचं आणि तो भिजवायचा. म्हणजे सकाळी तो असा मोकळा मोकळा बघा पडतोय तो शेंगदाण्यामध्ये. म्हणजे शेंगदाण्याचं कूट, मीठ, आले आणि हिरवी मिरची याचा ठेचा, ओलं खोबरं, साखर, बटाटे. बटाटे नेहमी मी ना कच्चे बटाटे बारीक कापून ते शिजून घेते नेहमी, पण आज माझ्याकडे उकडलेला बटाटा होता म्हणून मी तो उकडलेला बटाटा घेतलेला आहे. त्याच्या फोडी, जिरं आणि तूप. आता कृती बघूया. चला, गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅस ऑन केला आहे, त्यात तूप घातले आहे. ते तूप वितळलं की त्यामध्ये जिरं घालायचं, 1 चमचा जिरं.
जिरं चांगलं लाल करायचं आहे. जिरं चांगलं भाजलं की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं ह्याचा ठेचा घालायचा आणि तो छानपैकी परतवून घ्यायचा. मिरचीचा ठेचा चांगला परतला की त्याच्यामध्ये मी आता उकडलेले बटाटे घेतले, नाही तर मी नेहमी कच्चे बटाटे घेते आणि त्याच्या बारीक फोडी करून मग त्या ह्याच्यामध्ये छान शिजवून घेते. त्याची चव काही वेगळीच लागते, तुम्ही करून बघा एकदा नक्की. आणि बटाटे पण चांगले परतवून घ्यायचे. आता ह्याच्यात आपलं साबुदाणा घालायचं आहे. बघा दाण्यासारखं अगदी मोती पडतात तसे पडतंय तो साबुदाणा. आणि सगळं एकजीव करून घ्यायचे. आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालूया आणि सगळं एकत्र करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालूया. आता ह्याच्यात ओलं खोबरं घालूया आणि सगळं एकत्र करूया. आणि साबुदाणा शिजला की मग नंतर सगळ्यात शेवटी साखर घालायची. सगळं एकत्र करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली खिचडी तयार झालेली आहे. चांगली मोकळी मोकळी अशी खिचडी आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली ही खिचडी तयार झालेली आहे. आता आपण रताळ्याचे वडे बनवूया. चला, रताळ्याचे वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे प्रथम तर रताळी, त्यानंतर मीठ, तिखट, हिरवी मिरची आणि आले ह्याचा ठेचा आणि तूप. प्रथम तर ह्या रताळ्याचे काप करून घ्यायचे. मी काप करून घेते, नंतर पुढची कृती बघूया. रताळ्याचे मी काप करून घेतलेले आहेत आणि हे आहे ते राजगिराचं पीठ घेतलेलं आहे. आता कसं बनवायचं ते बघूया. आणि आपण हे रताळ्याचे काप मायक्रोवेव्हमध्ये करणार आहोत, गॅसवरती नाही करणार. चला तर मग प्लेटमध्ये प्रथम तर हिरवी मिरची आणि आलं ह्याचा ठेचा घ्यायचा. त्यानंतर त्यात लाल तिखट घालायचं आपल्या आवडीनुसार. तिखट जास्त आवडतं तर जास्त तिखट, कमी आवडतं तर कमी तिखट. चवीनुसार मीठ. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून हे एकत्र करून घ्यायचं. आणि आता आपले जे रताळ्याचे काप आहेत त्याला हे सगळा मसाला लावून घ्यायचा अशा प्रकारे.
मी सगळ्या कापांना मसाला लावून घेते. अशा प्रकारे आपल्या सगळ्या कापांना मसाला लावून झालेला आहे. आता हे राजगिऱ्याच्या पिठात घोळवायचं आणि मायक्रोवेव्हमध्ये 10 मिनिटं ते लावायचे आपल्याला. चला तर मग मायक्रोवेव्हच्या प्लेटला मी तूप लावून ते मेल्ट करून घेतलेले आहे. आता आपण हे काप सगळे त्याच्यात ठेवूया. असं राजगिऱ्याच्या पिठात ते घोळवायचे काप आणि त्या डिशमध्ये ठेवायचे. आणि आता मायक्रोवेव्हला आपलं जे टेम्परेचर असतं मायक्रोवेव्हचं त्याच्यावरती मी माझ्या मायक्रोवेव्हमध्ये 10 मिनटं ठेवते. तुम्ही केलं तर तुमचं पहिली 5 मिनटं ठेवून बघा, जर तेवढ्यात जर शिजलं तर मग प्रत्येकाच्या मायक्रोवेव्हचा टायमिंग वेगळा असतो ना, म्हणून. पण खूप छान लागतं आणि कमी तुपात तेलात होतं हे. मायक्रोवेव्हमध्ये ठेवलं आहे मी. आता 10 मिनिटाचा टायमर लावते आणि ऑन करते. एकदा मध्ये सर्व रताळ्याचे काप परतवून घ्यायचे आणि नंतर परत मग ते एकदा मध्ये सर्व रताळ्याचे काप परतवून घ्यायचे आणि परत मग ते मायक्रोवेव्हमध्ये शिजवून घ्यायचे. एकदा परत हे रताळ्याचे काप परतवून घ्यायचे आणि परत मग मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे. बघा अशा प्रकारे आपले हे रताळ्याचे काप तयार झालेले आहेत. चाकू घातला की तो सरळ आतमध्ये जातोय, म्हणजे चांगले शिजलेले आहेत. तर मग उपवासाला हे रताळ्याचे काप पण चालण्यासारखे आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि पुढच्या भागात परत भेटूया. धन्यवाद.